RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण औरंगाबाद पश्चिम मतदारसंघामधून 1962 ते 2019 पर्यंत कोणते कोणते आमदार vidhanbhavan मध्ये निवडून गेलेले आहेत ते बघणार आहोत. तर सुरुवात करूया 1962 पासून. 1962मध्ये डॉक्टर रफिक झकेरिया हे काँग्रेसकडनं vidhanbhavan त पोहोचले. औरंगाबाद पश्चिम 1967मधून डॉक्टर रफिक झकेरिया हे काँग्रेसकडनं vidhanbhavan त पोहोचले. 1972 पुन्हा एकदा औरंगाबाद पश्चिममधून डॉक्टर रफिक झकेरिया हे आमदार झाले, विधानसभेत पोहोचले. काँग्रेसकडनं त्यांनी निवडणूक लढवली. 1978 अब्दुल अजीम अब्दुल रहीम औरंगाबाद पश्चिममधून निवडून आले. त्यांनी काँग्रेसकडनं निवडणूक लढवली होती. औरंगाबाद पश्चिम 1980 अब्दुल अजीम अब्दुल हमीद औरंगाबाद पश्चिममधून निवडून आले. त्यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवली. 1985 औरंगाबाद पश्चिममधून अमानुल्लाह मोतीवाला त्यांनी ICS कडून निवडणूक लढवली आणि 1985ला ते आमदार झाले. 1990 चंद्रकांत खैरे औरंगाबाद पश्चिममधून विजयी झाले. त्यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली. 1990मध्ये चंद्रकांत खैरे हे औरंगाबाद पश्चिमचे आमदार राहिले. 1995 औरंगाबाद पश्चिममधून चंद्रकांत खैरे दुसऱ्यांदा निवडून आले. ते शिवसेनेकडून निवडून आले. शिवसेनेकडून त्यांनी औरंगाबाद पश्चिम लढवली. 1999 राजेंद्र दर्डा औरंगाबाद पश्चिममधून काँग्रेसचे राजेंद्र दर्डा हे निवडून आले. 2004 औरंगाबाद पश्चिममधून पुन्हा एकदा राजेंद्र दर्डा हे औरंगाबाद पश्चिम मतदारसंघातून निवडून आले. त्यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवली. 2009 संजय शिरसाट हे औरंगाबाद पश्चिम मतदारसंघातून निवडून आले. त्यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली होती. 2014 परत एकदा संजय शिरसाट हे औरंगाबाद पश्चिममधून निवडून आले. त्यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली.
2019 पुन्हा एकदा संजय शिरसाट हे औरंगाबाद पश्चिममधून निवडून आले. त्यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली. तर मंडळी, हे आमदार 1962 ते 2019 या कालावधीमध्ये औरंगाबाद पश्चिम या मतदारसंघामधून आमदार झालेले आहे. मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.